मातरम. मी मोहन सोनवणे, आम आदमी पार्टी तालुका अध्यक्ष, भुसावळ. मित्रांनो, आज आम्ही संपूर्ण आम आदमी पार्टीचे भुसावळ तालुक्यातील व वरणगाव शहरातील संपूर्ण पदाधिकारी यांनी मिळून आम्ही आज वरणगाव नगर परिषदेतील मुख्याधिकारी साहेब सचिन राऊत साहेब यांना मी एक निवेदन दिलं की नगरोत्थान योजनेअंतर्गत दोन हजार सतरा अठरामध्ये मंजूर झालेली पाण्याची जी योजना आहे, ही योजनेचं वरणगाव नगर परिषदेला आजपर्यंत वरणगावातील जनतेला पाणी मिळालेलं नसून ते केव्हा मिळणार आहे या संदर्भात आम्ही नगरात अ, रा- राऊत साहेबांना निवेदन दिलं. आणि या संदर्भात आम्ही आवर्जून एक मुद्दा त्या ठिकाणी अ, त्या निवेदनामध्ये लिहिलेला आहे. जर येणाऱ्या तीस तारखेपर्यंत, या महिन्याच्या येणाऱ्या तीस तारखेपर्यंत जर वरणगाववासियांना पाणी नाही मिळालं तर आम आदमी पार्टीच्या संपूर्ण कार्यकर्त्यांसोबत आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी आम्ही करणार आहे.
मी विजय सुरवाळे, आम आदमी पार्टी जिल्हा उपाध्यक्ष. आज आपण वरणगाव नगर परिषदेमध्ये एक निवेदन घेऊन आलेलो होतो, आमची आम आदमी पार्टीची संपूर्ण टीम, की दोन हजार सतरा अठरा वर्षापासून नगर परिषदेमार्फत गेल्या कालखंडामध्ये ज्यावेळेस वरणगाव नगर परिषदेमध्ये बॉडी अस्तित्वात होती, नगराध्यक्ष आणि कुठंतरी अधिकारी लोकांच्या नेतृत्वामध्ये वरणगाव नगर परिषदेमार्फत एक जल सुधारण योजनामार्फत एक योजना अस्तित्वात आलेली होती. परंतु गेल्या सात ते आठ वर्षापासून ही योजना वरणगाव शहरामध्ये अस्तित्वात किंवा निर्माण झालेली नसून फक्त एक आश्वासन मिळत आहे आमच्या वरणगावकरांना की बुवा लवकरात लवकर ही योजना लव संपुष्टात येईल, लवकरात लवकर योजना संपुष्टात येईल. परंतु अद्यापही कुठेतरी पावसाळा लागून लागण्यात आलेला असूनही ही योजना मंजूर असूनही ही योजना संपुष्टात येत नाही आहे. त्या कारणामुळे आज आम्ही आम आदमी पार्टीच्या वतीने मुख्याधिकारी सचिनजी राऊत साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे की लवकरात लवकर तुम्ही नगर परिषदेमार्फत व आमच्या वरणगावकरांना पाणी मुबलक स्वरूपाचं मिळण्यात यावं आणि जे सतरा ते अठरा दिवसाआड जे पाणी पुर पाणी मिळत आहे आमच्या वरणगावकरांना, ते पाणी या सात ते आठ दिवसामध्ये मिळण्यात यावं, या या आशेने आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. तर मुख्याधिकाऱ्यांनी आम्हाला एक आश्वासन दिलेलं आहे की आम्ही लवकरात लवकर ही योजना संपुष्टात आणतो आहे आणि वरणगावकरांना आम्ही पाण्यापासून वंचित न ठेवता त्यांचा पाण्याचा प्रश्न आम्ही सोडवण्याचा परिपूर्ण प्रयत्न करत आहे. आणि तीस तारखेपर्यंत जे त्यांनी आम आम आम्ही त्यांना एक निवेदन दिलेलं आहे की बा लवकरात लवकर तुम्ही ही योजना संपुष्टात आणावी, अन्यथा आम्ही तीस तीस जूनला आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन वरणगावकरांच्या समक्ष आम्ही एक आंदोलन छेडू. या बाबतीमध्ये आम्ही त्यांना एक निवेदन दिलेलं आहे.